शंभू महादेवाच्या डोंगराजवळचे ऐतवडे गाव फार पूर्वीपासून नामांकित. घरोघरी आखाडा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सबंध गाव स्वराज्याला वाहिलेलं. घराघरातला एक तरी तरणाबांड उमेदवार गडी सैन्यात जायची परंपरा तेव्हापासूनची. अफजलखानाच्या हातघाईत इथली 100 माणसं रडतोंडीचा घाट उतरून जवळच्या खोऱ्यात आपल्या राजाच्या दिमतीला हजर होती. पानिपतच्या लढाईत 1 लाख बांगडी फुटली. त्यापैकी 200-500 बांगडी ऐतवडे गावची होती अशी म्हातारी माणसे सांगतात. साहेबांच्या राज्यातही ऐतवड्याने आपले नाव राखले. दोन्ही लढायात मर्दुमकी गाजवली. रिक्रुटिंग ऑफिसर आला आणि आंबट तोंडानं परत गेला असा देखावा ऐतवड्यात कधी दिसलाच नाही. ऐतवड्याच्या ऐन गाभ्यात थोरातांचं घर आहे. थोरातांची माणसे कर्तबगार, मर्दुमकीला तेज आणि इमानाला पक्की. विजापूरकरांच्याकडून 10,000चा तोडा आला तरी थोरातांचे इमान ढळले नाही. महाराजांनी दिलेली जडावाची कट्यार देवघरात रोजच्या पूजेला होती. या कटारीला चांदीची मूठ होती. सुरतेच्या लुटीत खाशा सुभेदाराची ही कट्यार थोरातांनी जिंकली. तीच भेट म्हणून महाराजांनी त्यांना परत केली. महाराजांचा प्रसाद म्हणून तेव्हापासून ती देवघरात राहिली. त्या कटारीला मस्तकी धारण करून थोरातांच्या पिढीतले प्रत्येक तरणे पोर मर्दुमकीसाठी बाहेर पडायचे. म्हातारा नाना थोरात आपल्या घरातल्या सगळ्या गोष्टी मोठ्या अभिमानाने सांगे. आज त्याचे वय 70च्या जवळपास होते. पहिल्या लढाईत त्याने मर्दुमकी गाजवली होती. त्याचे बिल्ले घरात लटकत होते. इंग्रजी भाषेतील सर्टिफिकेट्स तर कितीतरी होती. नानाने तलवार गाजवली होती यात शंकाच नव्हती. पण नाना स्वतःच्या तोंडाने कधी आपल्या पराक्रमाची कथा कोणाला सांगत नसे. आपल्या पूर्वजांच्या कुठल्या कुठल्या शौर्याच्या गोष्टी तो रंगवून रंगवून सांगे. त्यावेळी त्याची छाती वीतभर मोठी होई, डोळ्यात चमक दिसे, कल्लेदार मिशांवर वरचेवर हात जाई. पण स्वतःबद्दल नाना कधीही विशेष बोलत नसे. पहिल्या लढाईत नाना मेसोपोटेमियात होता, नंतर फ्रान्समध्ये होता, जर्मनीत होता. तिथल्या पुष्कळ गमती तो सांगत बसे. पण स्वतःच्या लढाईबद्दल कधी एक अक्षरही त्याच्या तोंडून बाहेर पडले नाही. त्याचे बाबळीसारखे टणक अंग, पहाडासारखी थोराड शरीरकाठी, भल्या मोठ्या मिशा, बोलण्यातला सच्चेपणा आणि ताटपणा पाहिला म्हणजे या माणसाने खूप धुमचक्री केली असेल अशी कुणाचीही खात्री पटायची. पण नानाने स्वतःच्या तोंडाने कधीच ती कथा सांगितली नाही. सगळ्यांना आश्चर्य वाटे. कोणी खोदून खोदून विचारलेच तर नाना हसून म्हणे, आपली स्वतःची मर्दुमकी स्वतः कधी सांगू नये, लोक गाढव म्हणत्यात. लोक म्हणायचे, नाना आम्ही तुम्हाला असं कसं म्हणू हो, तुम्ही सांगाच, अनुमान करू नका. लेकानू, तुम्ही आता म्हणायचे नाहीत, पर माझ्या माघारी नक्की नावं ठेवाल. एवढं बोलून नाना दुसरा विषय काढी. पुन्हा त्या विषयावर गाडी येऊच देत नसे. स्वतःच्या घराबद्दल मात्र तो पुष्कळ बोले. महाराजांच्या काळातल्या हंबीरराव थोरातापासून तो आपल्या बापजद्यापर्यंतच्या सगळ्या थोरातांच्या गोष्टी सांगे. दर पिढीला एक पोरग आम्ही लष्करात दिलं हाय. म्हाताऱ्यांनी लष्कराची पेन्शन खायची आणि तरण्यांनी घरात बसून शेतकी करायची. ही रीत आम्हाला ठाव नाही. एक गेला की एक, कुणाची तरी सैन्यात हाजरी लागलीच पाहिजे. म्हाताऱ्याचा अभिमान खोटा नव्हता. त्याच्या घरातले कुणी ना कुणीतरी सतत सैन्यात होतेच. आज ही नानांचा थोरला पोरगा यशवंता सैन्यात होताच, पण घरी बसल्यावर म्हाताऱ्याने थोरल्या पोराला लष्करात भरती केले होते. त्यानंतर दुसरी लढाई झाली. यशवंताने आफ्रिकेत जाऊन रोमेलच्या सैन्याला पाणी पाजले होते. त्यानंतर ब्रह्मी आघाडीवर बुटक्या आणि चिवट जपान्यांशी झुंज घेतली होती. त्यानेही पुष्कळ पदके मिळवली होती. म्हाताऱ्याला त्याचा अभिमान होता. उतारवयातही त्याच्या भुजा फुरफुरत होत्या. धाकटा पोरगा कर्तुकीला आल्यावर त्याच्यावर शेतकीची जबाबदारी टाकून तो आता हरिहरी करत स्वस्थ बसला होता. त्या दिवशी अशी संध्याकाळ होती. दिवस दिवाळीचे होते. थंडगार वारा सुटला होता. आभाळात चांदण्या झगमगत होत्या. अंगावर एक जाड कांबळ घेऊन म्हातारा नाना थोरात गप्पा गोष्टी करीत होता. भोवताली गावातली तरणी पोरं होती. मिसरूड फुटलेले गडी होते. मिसरूड पांढरी झालेले म्हातारेही होते. सगळेच घोळामेळाने बसले होते. हातातली बिडी पेटवलेली होती, पण ती ओढायचे नानाला भानच नव्हते. तो गोष्ट सांगण्यात गुंगून गेला होता. मग काय महाराज, कठीण प्रसंग, मरणाची निशाणी, कोणी बोलना चालना. आमचे पंजोबा तसल्या गर्दीतनं पुढं झालं. डावा हात तरवारीच्या मुठीवर आणि उजव्या हातानं रामराम म्हणाल, धनी मी तयार हाय, कोणी येईल नाहीतर न येईल, पण रानूजी थोरात मागं व्हायचा नाही. गोष्ट तेवढ्यावरच राहिली. कुणीतरी तार घेऊन आले. म्हाताऱ्याच्या काळजात लक्कन काहीतरी चमकले. त्याने कापऱ्या हातानेच तार घेतली, फोडली, दुसऱ्याला वाचायला दिली आणि मग यशवंता असे म्हणून तो मटकन खालीच बसला. एक दोन मिनिटं कुणाला काहीच कळले नाही आणि मग घरात एकदम हल्लकल्लोळ झाला. 3-4 वर्षाचे लेकरू मांडीवर घेऊन बसलेल्या यशवंताच्या बायकोने हंबरडा फोडला. सगळे घर दुःखात बुडाले. यशवंता लढाईत कामी आला. त्याला 6 महिने झाले. कसे आणि काय घडले हे कळायच्या आतच सगळे घडूनही गेले. शांत पाण्याने भरलेल्या तळ्यात एकदम डोंगराचा कडाच कोसळून पडावा तसे काहीतरी झाले. ध्यानी मनीही नसणाऱ्या गोष्टी घडून आल्या.
हिमालयाच्या पायथ्याशी एकाएकी आग पेटली आणि त्या आगीत थोरातांचा अंकुर जळाला. दगलबाजांशी लढत लढत आणि तसू तसू जागेसाठी लढत त्याने देह ठेवला. एवढे लोकांना समजले. वर्तमानपत्रातून त्याच्या पराक्रमाच्या हकीकती प्रसिद्ध झाल्या. किंचित कोठे फोटो आले. सरकारने सांत्वन संदेश धाडले. पुढारी येऊन समजूत करून गेले. गावात टोलेजंग सभा झाली. सगळे झाले. पण म्हाताऱ्याने मात्र हाय खाल्ली. कधी न वाकणारा म्हातारा एकदम वाकला. त्याचे पाय लटपटू लागले. जीभ जड झाली. आता तो फारसा कोणाची बोलेना चालेना. अंथरुणावर पडून नुसता सुस्कारे सोडीत तो स्वस्थ बसू लागला. भेटीस येणाऱ्या जाणाऱ्याला म्हणू लागला, माझ्या यशवंताचं सोनं झालं, त्याला मर्दाचं मरण आलं, थोरातांचं नाव पट्ट्यान राखलं. भेटणारा माणूस गप्प बसून हे ऐके. मग म्हणे, खरं हाय नाना, त्यानं तुमचं नाव राखलं, मग तुम्ही मनाला लावून का घेता? असं हातपाय का गाळता? म्हातारा सुस्कारा सोडून म्हणे, मरणाचं भ्या आमच्या बापजाद्यांनी कधी धरलं नाही, मला बी कधी वाटलं नाही. मग हातपाय मोडल्यागत मी का बसलो हे माझं मलाच कळना झालंय. झाल्या गोष्टीला काय इलाज नाही. तुम्ही अशी हाय खाऊन कसं चालल? चार लोकात पहिल्यासारखं बसलं उठलं पाहिजे. अरे पर मला येऊ वाटत नाही बाहेर. असा काहीतरी संवाद होई. बोलणारा पुष्कळ बोले, पण नानाच्या मनाची आडी काही निघत नसे. तो आपला घरातच बसून राही. म्हाताऱ्याचा सगळा उत्साहच आटला. दिवाळी उलटून गेली. थंडीचा कडाका पडला आणि ती गेली. संक्रांत चोर पावलाने आली आणि गेली. सुगी संपली. खळ्यावरचा दाना पोत्यातून येऊन पडला. रानात राबणारा धाकटा पोरगा कामाधंद्यातनं मोकळा झाला. दिवसामागून दिवस लोटले, पण म्हातारा आपला अंथरुणावर पडून राहिलेला. फारसा न बोलता शून्या दृष्टीनं कुठंतरी पाहत खोकत वेळ काढीत राहिला. आणि मग एके दिवशी नेहमीपेक्षा वेगळेच काहीतरी घडले. कुणीतरी रिक्रुटिंग ऑफिसर गावात आले. त्यांनी गावातल्या लोकांना एका ठिकाणी बोलावून सभा घेतली. गावची परंपरा सांगितली. देशाची सध्याची परिस्थिती वर्णन केली. घरटी एक एक जवान देण्याची मागणी केली. लोक एकमेकांकडे टकामका पाहू लागले, पण कुणी पुढाकार घेईना. चटदिशी होय म्हणेना. रिक्रुटिंग ऑफिसरला मोठे चमत्कारिक वाटले. ते म्हणाले, तुमच्या गावाची शिस्त दांडगी. आजपर्यंत लष्करी पेशाला इथं माणसं कमी पडली नाहीत. मग आजच इथली मर्दुमकी कशी काय आटली? इथं येताना आमच्या मेजर साहेबांशी मी पैज मारून आलोय की आयतवड्याची 5-25 जवान माणसं बरोबर घेऊन आलो नाही तर जाधवांचं नाव सांगणार नाही. म्हाताऱ्या नाना थोराताचा धाकटा पोरगा मुंडासे आवळीत म्हणाला, आमच्या बापजाद्यांनी पुष्कळ तलवार गाजवली. बाप पेन्शन खातोय. थोरला भाऊ परवाच मेला. त्याचा मुर्दा सुद्धा बघाय सापडला नाही. आता बास झालं. जाधव साहेब, आमचा शेतीचा धंदा निवांतपणे बघू द्या आम्हाला. जाधव साहेब थक्क झाले. 2 मिनिटे ते गप्पच बसून राहिले. मग म्हणाले, लौकिकात तुम्ही तर बिनीचे शिलेदार. परक्या राज्यात सुद्धा तुमच्या घरानं इमानानं शिपाईगिरी केली. आता स्वराज्यात तर तुम्ही आघाडीला पाहिजेत. भगवान थोरात उठून उभा राहिला. हातवारे करून बोलू लागला, अहो साहेब, परवापर्यंत मला बी असंच वाटत होतं, पण आमचा दादा गेला, समद घर मोडून पडलं, म्हातारा हातरुणावर खिळून पडलाय. काय करायचं ही शिपाईगिरी? त्यापेक्षा आपला उद्योगधंदा करावा. त्यात गोडी नाही म्हणून कुणी सांगितलं? तावा तावाने भगवान निघून गेला. जमलेल्या माणसात खळबळ उडाली. लोक हळूहळू निघून गेले. दुसऱ्या दिवशी जाधव साहेब उजाडायला थोरातांच्या दारात उभे राहिले. म्हाताऱ्या नानाला ते कितीतरी वर्षापासून ओळखत होते. त्यांच्या अंथरुणापाशी बसून त्यांनी चौकशी केली. इकडे तिकडे चार गप्पा गोष्टी केल्या. भगवानाने घरातून चहाचा कप आणून दिला. चहाचा कप खाली ठेवता ठेवता जाधव साहेब हसत हसत म्हणाले, भगवान, माझी अशी इच्छा आहे की पहिलं नाव तुझं घालावं, मग सुरुवात करावी. भगवान एकदम रागाने लाल झाला. जाधव साहेब, तुम्ही काय माझी मस्करी चालवलाय? मस्करी मी कशी करेन? मनापासनं बोललो मी. अहो, काल एवढं स्पष्ट सांगितलंय मी. कालचं काल गेलं, तू आत्ताचं बोल. गावात तुमचं घर मशहूर आहे. तुम्ही होय म्हणालात तर गाव मागणं येईल आणि तुम्ही कच खाली तर हाती काही लागणार नाही. साहेब, मला तुमच्या या धंद्यात यायचं नाही. भगवान, वेळ निकडीची आहे. सैन्यात माणसं पाहिजेत. आपला देश मोठा आहे आणि शत्रूही मोठा आहे. लाखांनी माणसं लागतील. तरणी बाण नाही म्हणाय लागली तर मग आणायची कुठून दुसरी? ते तुमचं तुम्ही बघा, मला नग. एवढं बोलून भगवान वळला, बाहेर निघाला. म्हातारा अंथरुणावर पडून इतका वेळ सुन्न होऊन सगळं ऐकत होता. भगवान वळला तसा तो ताडदिशी उठून बसला. अंगात असेल नसेल तेवढं बळ जोडून ओरडला, भगवान! भगवान तसाच उभा राहिला आणि दाराला हात लावून म्हणाला, नाना, तुम्ही का त्रास करून घेताय? माझी नाही इच्छा तर तुमचा जुलूम का? दम खात खात म्हातारा म्हणाला, पोरा, हे शिपाईगिरीचं आवातन हाय, घरी चालत आलेलं हाय. डावलू नगस, आपली रीत नव ही. आणि शेतकीचं काय करू आबा? ते मी बघन. पर नकोच मला. माझं ऐक पोरा, तुला महाराजांच्या कटारीची शपथ आहे. भगवान एकदम गुरकून बोलला. आबा, तसल्या शपथा कशाला घालता? मी नाही म्हणालो ना एकदा, मग बास. भगवान आपला जायला निघाला. जाधव साहेबांचे तोंड उतरले. म्हातारा भकास दृष्टीनं पोराकडं बघत राहिला. हळूहळू खोल सुरात त्याने पुन्हा हाक मारली. कपाळाला आट्या घालून भगवान थांबला. एकाएकी खोकळ्याची उबळ आली. ती कशीबशी दाबून म्हातारा म्हणाला, एक गोष्ट सांगतो पोरा, ती ऐक आणि मग जा. भगवान चुळबुळ करीत थांबला. जाधव साहेब म्हाताऱ्याकडे बघतच राहिले. खोकत खोकत थोडे कन्नत म्हातारा म्हणाला, मागच्या लढाईची गोष्ट आहे. अजूनपर्यंत ह्या तोंडात सांगितलं नव्हती कुणाला, पर आज सांगतो. त्यावेळी आमची फलटण फ्रान्समध्ये होती. जर्मन लोकांनी घेतलेली एक टेकडी आम्हाला परत जिंकायचा हुकूम झाला होता. आमची मराठी फलटण आघाडीला होती. बिकानेरचे महाराज आमचे मोरके होते. टेकडी मोठी बुलंद, घ्यायला अवघड. जर्मन लोक नुसतं आग ओकीत होतं. चंग बांधून आम्ही पुढे गेलो. निम्म्या टेकडी पतोर गेलो असल नसल तेवढ्या जर्मन लोकांनी तोफा टाकल्या. आगीचा नुसता पाऊस पडला. एवढे बहादर एक एक वीर आम्ही, पर माघारी पळत सुटलो. बिकानेरचे महाराज आमच्याकडे बघत राहिले. पळू नका पळू नका म्हणून ओरडून सांगायला लागले, पण ऐकतंय कोण? म्हातारा थांबला. जाधव साहेब लक्ष देऊन ऐकत होते. ते उत्सुकतेने म्हणाले, मग पुढं काय झालं? खोकत खोकत म्हातारा पुढं म्हणाला, पुढं काय, सगळी पळापळ नुसती. बघितलं बघितलं आणि बिकानेरचे महाराज एकदम ओरडले, अरे पळताय तर खुशाल पळा, पण लक्षात ठेवा तुम्ही मराठी आहात. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव लावता. तुम्ही पळालात तर महाराजांच्या नावाला कमीपणा येईल. मग पळा, खुशाल पळा. महाराजांच्या नावाला कमीपणा, मराठ्यांच्या नावाला कमीपणा, काय असेल ते असू दे. जिथल्या तिथं थांबलो आम्ही. मागं फिरलो आणि जोरात ललकारी ठोकली, हर हर महादेव.
आणि निघालो नेटान पुढं. दुश्मनानं आगीचा पाऊस पाडला. कित्येक लोक पडले, कित्येक जायबंदी झाले, पण मागं हटलो नाही. टेकडी जिंकली त्या दिवशी. महाराजांनी मला कडकडून मिठी मारली आणि म्हणाले, थोरात शाबास आहे तुझी. मी म्हणालो, महाराज, शिवाजी महाराजांची शपथ थोरातांच्या घरानं आज पतोर मोडली नाही कधी. बोलता बोलता म्हातारा थांबला. त्याला दम लागला. जाधव साहेब डोळे भरून ऐकत होते. त्यांनी डोळ्यांच्या कडा चट्टदिशी पुसल्या. दाराजवळ उभा राहिलेला भगवान झपाट्यानं पुढं झाला. जाधव साहेबांच्या समोर ताट उभे राहिला आणि म्हणाला, साहेब, माझं नाव पहिला घाला. धन्यवाद.